अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, घरातील देवघरात या तीन गोष्टी कधीही ठेवू नका, संपूर्ण घराचे होते विनाश. घरामध्ये दारिद्रता व गरिबी आपली पाठ सोडत नाही. यासोबतच आपण बघणार आहोत की काही गोष्टीविषयी त्या गोष्टी देवघरात नक्की असायला पाहिजेत. जर घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, पैसा हवा असेल तर या काही गोष्टी देवघरात असायला पाहिजे. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, कारण आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या फोनवर लवकरात लवकर पोहोचेल. तुम्ही अजूनही केले नसेल तर लवकर करा. चला तर मग गुरुजींना विचारूया. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत करतो हे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सहमत असाल तर कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. प्रत्येक मनुष्य आपल्या घरामध्ये देवघर, त्यालाच आपण देवारा असे म्हणतो, ज्यामध्ये तो व्यक्ती त्याच्या प्रिय देवता, देवी देवतांचे फोटो लावत असतो व त्याच्याशी जोडलेले असलेले महत्त्व गोष्टी त्या देवांपाशी ठेवल्या जातात. पूजापाठ इत्यादी संग्रामी ठेवतात. परंतु मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये मंदिरात म्हणजे आपल्या देवघरात काय अशा गोष्टी आहेत ते आपल्याला ठेवायच्या नाही व तेवढेच आपल्याला काही गोष्टी ठेवायच्या आहे. ते आपल्याला सकारात्मक ऊर्जा व घरामध्ये सुख शांतीस मदत करतात. आधी आपण बघणार आहोत की देव घरामध्ये कोणत्या वस्तू ठेवायच्या नाही, त्यामुळे घरामध्ये दारिद्रता, गरिबी, घरामध्ये भांडण होण्यापासून तुम्ही वाचू शकता. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुमच्या एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की तुम्ही अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. खाली काळ्या कलरमध्ये सबस्क्राईब बटन आहे, लवकर करून टाका. व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत काही अशा अशुभ गोष्टी ज्यांना लोक न कळत या गोष्टी करतात. तर तुमच्या देखील देवघरात अशा वस्तू आहेत तर त्यांना लगेच बाहेर काढून टाका व त्यांना काही दुसऱ्या स्थानावर ठेवून द्या, पण त्या गोष्टी देवघरात कधीही ठेवू नका. लोक त्यांना ठेवतात की त्यांना वाटतं की हे धार्मिक आहे व त्याची पण पूजा केली जाते असे त्यांना वाटते. भगवान श्रीकृष्ण सांगतात की कलियुगामध्ये लोक काही अशा गोष्टी आहेत त्यांना धार्मिक मानून पूजा करतील.
ज्याला शास्त्रामध्ये वर्जित मानले आहे. भगवान श्रीकृष्णाने त्यांची भविष्यवाणी कधीच करून ठेवलेले की कलियुगात मनुष्याला धार्मिक गोष्टींची देखील पूजा करेल. तर चला तर मग बघूया की आपल्या देवघरात कोणत्या गोष्टी ठेवायच्या आहे, कोणत्या गोष्टी बाहेर काढायच्या आहे. मित्रांनो, भारताची परंपरा ही आपल्या मातीमध्ये जोडलेली आहे. म्हणूनच मंदिरामध्ये पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या मातीचा दिवा हा असायलाच पाहिजे. तुम्ही जर मातीचा दिवा ठेवू शकत नाही तर तुम्ही धातूच्या दिव्यांचा वापर करू शकता. मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे ती स्वस्तिक. देवघरात स्वस्तिक अवश्य असायला पाहिजे. जर नसेल तर तुम्ही ते देवाजवळ असलेला कुंकू किंवा इतर सामग्री कुंकूची निशाणी बनवून ठेवू शकता. स्वस्तिका आपल्या सुख, समृद्धी, शांती, शुभता, प्रगतीचे प्रतीक आहे. हेच मुख्य कारण आहे ज्या वेळेला स्वस्तिकाचे चिन्ह बनवले जाते. तिसरी गोष्ट आहे कस. भगवान श्रीकृष्ण सांगतात की कळस समृद्धीचे प्रतीक आहे. जर देवघरात कळस ठेवत असाल तर त्यांच्यावर स्वस्तिकेचे चिन्ह अवश्य बनवावे. असे केल्याने घरामध्ये सदैव समृद्धी टिकून राहते व ऐश्वर्याची प्राप्ती होते. चौथी गोष्ट आहे शंख. भरपूरच कमी लोकांना माहीत आहे की शंखाची उत्पत्ती ही समुद्र मंथनाचा 14 रत्नांच्या सोबतीत झालेली राजकारणाने शंख माता लक्ष्मी अत्यंत प्रिय आहे. शंखाच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. म्हणूनच मंदिरामध्ये म्हणजेच देवघरामध्ये शंख अवश्य असला पाहिजे. घरी शंख असला तर माता लक्ष्मी देखील प्रसन्न राहते व त्या घरामध्ये कधीही धनाची कमी होत नाही. पाचवी गोष्ट आहे घंटी. मंदिरामध्ये तुम्ही घंटी अवश्य ठेवली असेल किंवा बघितले असेल. घंटीला शुभ मानले जाते. वरूनच ज्या घरामध्ये घंटीचा आवाज असेल त्या परिसराचा वातावरण शुद्ध व पवित्र बनते. त्याच्या घरामध्ये पूजेची वेळी घंटी वाजवली जाते. श्री स्वामी समर्थ.